भाषाभ्यासः. भाषाभ्यास. भाषाभ्यास आपल्याला काय दिला आहे? अहम त्वम इति शब्दम योजयत. म्हणजे काय? अहम किंवा त्वम हे शब्द आपल्याला योजायचे आहेत, म्हणजेच लिहायचे आहेत. तर हे कसे योजणार? तर सर्वात प्रथम अर्थ समजून घेणे महत्त्वाचे आहे. अहम, अहम या शब्दा शब्दाचा अर्थ होतो मी, मे, I am, I. त्यानंतर त्वम, त्वम या शब्दाचा अर्थ होतो तू. ओके, अहम म्हणजे मी, त्वम म्हणजे तू. ओके, तर हा टेबल आपण पाहूया. एक वचन, द्विवचन, बहुवचन, पुरुष. पाठ करायचा आहे तुम्हाला. ती तह अंती प्रथम पुरुष, सी थ थ मध्यम पुरुष, मी वह मह उत्तम पुरुष. ती तह अंती केव्हा वापरतो आपण? जेव्हा आपण कोणा वेगळ्या विषयी बोलत असू. सी थ थ केव्हा वापरतो? जेव्हा आपण समोरच्या विषयी बोलतो. मी वह मह केव्हा वापरतो आपण? जेव्हा आपण स्वतः विषयी किंवा कोणी स्वतः बोलत असेल तेव्हा आपण मी वह मह वापरत असतो. समजलं? तर मला सांगा, अहम, अहम आपण वापरत असू. अहम म्हणजे काय? तर बोलणारा स्वतःला अहम म्हणतो, मी. मग तो स्वतःविषयी बोलतो. ते किती आहेत? एक जण आहे, म्हणजे एक वचन. मग स्वतः एक वचन म्हणजे जेव्हा अहम असेल तेव्हा प्रत्यय मी लागेल. आणि त्वम, त्वम काय आहे? तर त्वम समोरचा, तू. आपण समोरच्याला म्हणतोय, समोरचा. समोरचे किती आहे? तू, एक, एक जण आहे. ओके, म्हणजे काय लागेल? सी. एक वचन समोरचा, प्रत्यय लागेल सी. म्हणजे त्वम जेव्हा असेल तेव्हा आपण आपण वापरू सी. समजलं? बघा आता मी कुठं कुठे लागलंय? मी, मी, मी लागलंय. म्हणजे जिथं मी आलंय तिथं स्वतःविषयी बोलतोय, तिथं अहम लागेल. समजलं का? मग अहम खेलामी असंही चालेल, असंही लिहिलं तरी चालेल. अहम खेलामी. त्यानंतर पश्यामी. बघा इथं मी लागलाय, अहम स्वतःविषयी बोलतोय, प्रत्यय मी लागेल, अहम.
इथं पण तसंच प्रत्यय मी लागलाय. मी प्रत्यय कधी लागतो? जेव्हा आपण स्वतःविषयी बोलतो, म्हणजे अहम म्हणजे मी. बघा, अहम खेलामी अर्थात मी खेळतो. अहम पश्यामी अर्थात मी पाहतो. अहम हसामी अर्थात मी हसतो. आता इथं प्रत्यय लागलाय सी. सी सी केव्हा लावतात? जेव्हा समोरचा असेल आणि एक जण आहे तेव्हा सी लावणार. म्हणजे तू, तू म्हणजे त्वम. त्वम धावसी अर्थात तू धावतोस. त्वम पठसी अर्थात तू वाचतोस. कुर्दसी, आता सी लागलेला आहे इथं परत. सी कधी लागतो? जेव्हा समोरचा असेल. समोरच्याला काय म्हणतो आपण? त्वम अर्थात तू, बरोबर का? मग त्वम कुर्दसी, तो तू कुदी मारतोस. असा आपण एकूण त्वम विभागाचा भाषाभ्यास पाहिलेला आहे. पुढचा भाग आपण पुढच्या व्हिडिओत पाहू, आवाम आणि वयम. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. काही अडचण आली असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण.